अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण आज देव तुम्हाला तुम्ही निवडलेल्या नंबरवरून तुमचं भविष्य तुम्हाला काही संदेश देऊ इच्छित आहे, तर ते तुम्ही शेवटपर्यंत शांतपणे ऐका. नक्की तुमचं आयुष्य बदलेल. तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये माझ्या परमेश्वरावर माझा विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुम्हाला देव घोषित करतो, माझे तुझ्यावरील प्रेम शाश्वत आणि अटल आहे, कधीही कोरडे होणार नाही. तुझ्या दोषांना आलिंगन दे, कारण तू जसा आहेस तसाच मी तुझ्यावर प्रेम करतो. नेहमी लक्षात ठेवा, मी तुमचा देव, तुमचा निर्माता आहे. शेवटपर्यंत तुमची काळजी घेण्यास वचनबद्ध आहे. गरजेच्या वेळी मी समर्थन आणि सुटका देईनच. माझ्यावर विश्वास ठेव. जीवन बदलणाऱ्या संधी, कर्जमुक्ती, बिल पेमेंट आणि सुधारित वित्तासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले बंधन अतूट आहे आणि माझे प्रेम आणि कृपा तुमच्यावर कोरड्या मातीवर पाऊस पडेल. आश्चर्यकारक गोष्टींची अपेक्षा करा. आरोग्य मजबूत करा आणि तुमच्या चिंतांचा अंत करा. तुम्ही झोपण्यासाठी रडण्याची ही शेवटची वेळ आहे. चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. तुमच्या कमकुवतपणाला बळकट करणे, आजार बरे करणे आणि तुमच्यामध्ये शांती आणि प्रेम पुनर्संचयित करणे. मी जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो तो कधीही उपाशी राहणार नाही आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधीही तहान लागणार नाही. मला तुमच्या कर्तृत्वाचा अभिमान आहे. तुम्हाला जे हवे आहे ते मला विचारा आणि मी पुरवेन. मार्च 2024 हा तुमचा पुनरागमनाचा महिना असेल. आरोग्य, नातेसंबंध, वित्त पूर्ववत होईल आणि स्वप्ने पूर्ण होतील. बलवान आणि निर्भय व्हा. देव तुम्हाला वाचवायला येत आहे. तुमचे प्रेम जीवन विलक्षण बनणार आहे. विश्वास ठेवा, प्रेम करा आणि पुन्हा हसा, कारण तुमच्याकडून घेतलेले सर्व काही पुनर्संचयित केले जाईल. रक्षणासाठी तात्पुरते तुम्हाला मागे ठेवले. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल आभारी राहा. जेव्हा तुम्ही आनंद अनिश्चितता आणि आव्हानात जागे व्हाल तेव्हा झोपण्यापूर्वी प्रार्थना करा. मी नेहमी ऐकत असतो. जीवनाचा भाग बनतील. देवाच्या प्रेमाच्या जबरदस्त सामर्थ्यापुढे आव्हाने मिटतील. या प्रवासात तुम्ही कधीही एकटे नसाल. देव तुमच्या पाठीशी आहे, प्रत्येक अडचणीत मार्गदर्शन आणि संरक्षण करतो. त्याला आपला राजा म्हणून स्वीकारा. स्वतःला त्याच्या प्रिय मुलाच्या रूपात पहा. मजबूत आवाजाने घोषित करा आणि कमेंट करा, मी प्रेम, उपचार आणि विपुलतेचा अंतहीन प्रवास स्वीकारतो. माझा विश्वास माझ्या कुटुंबाला बरे करतो. अनपेक्षित आर्थिक मदत आणि पुनर्संचयित करण्याची तयारी करा. आशावादी रहा. देव शत्रूने घेतलेली प्रत्येक गोष्ट शांतता, समृद्धी आणि उद्देश परत करतो. देव तुमच्यावर बिनशर्त प्रेम करतो. विश्वास ठेवा, प्रार्थना करा आणि त्याचे वचन घोषित करा. तुम्ही अनपेक्षित चमत्कारांसाठी नियत असलेले त्याचे प्रिय मूल आहात. माझ्या प्रिय मुला, खात्री बाळगा की देव तुमच्या पाठीशी कायम उभा आहे. होण्याची अपेक्षा करा. तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी आत्तापर्यंतच्या सर्वोत्तम वर्षाचा टप्पा सेट करा. तुमच्या आरोग्याचा आणि वित्ताचा शाप मोडला आहे. गुणाकार आणि सतत आशीर्वादांची अपेक्षा करा. प्रत्येक वादळात देव तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या गरजा पुरवत आहे आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद आणि संरक्षण देत राहील. सत्काराचा देव म्हणून तो अशक्य साध्य करण्यात माहीर आहे. त्याच्यावर तुमचा विश्वास ठेवा आणि तुमच्या आयुष्यात उलगडणाऱ्या चमत्काराच्या मालिकेचे साक्षीदार व्हा. तुमच्या बँक खात्यातील उल्लेखनीय वाढ पाहण्याची तयारी करा. बिले त्यांच्या देय तारखांच्या आधी व्यवस्थित सेटल झाली आहेत. यश आणि आर्थिक स्वातंत्र्याच्या या हंगामात तुम्हाला बहाल करा. आगामी महिन्यांमध्ये विलक्षण गोष्टी आहेत. तुमची कहाणी आनंद, उपचार आणि यशाने भरलेली आहे. त्यावर दावा करण्यासाठी 2020 टाईप करा. तुमची हरलेली आणि हताश भावना माझ्याकडे आल्यास देव आश्वासन देतो आणि मी तुमच्या वेदना, चिंता आणि समस्या दूर करीन आणि त्याच्या जागी चांगले आरोग्य, आनंद आणि शांती देईन. तुमच्या बँक खात्यात पैशांचा ओव्हरफ्लो होईल, पूर्ण भरलेली बिले आणि तुम्ही झोपेत असताना चमत्कारिक बदलांची अपेक्षा करा.
दैवी प्रेम तुम्हाला कृपेने आलिंगन देते. तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलू, नोकरी, आर्थिक, आरोग्य आणि नातेसंबंधांमध्ये एक अलौकिक वळण घेऊन चांगले बदल घडवून आणते. तुमच्या कुटुंबाची सुरक्षितता सुनिश्चित करताना तुमच्या कर्ज आणि बिलांची काळजी घेण्यासाठी देवदूतांना पाठवण्यात आले आहे हे जाणून घ्या. तुमच्या देवदूतांवर विश्वास असल्यास 555 टाईप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.